सकाळच्या या 12 वाईट सवयी ज्या तुम्हाला आयुष्यभर आजारी पाडतील. मित्रांनो, तुम्हाला कुठलाही कितीही गंभीर आजार कायमस्वरूपी नैसर्गिकरित्या दुरुस्त करायचा असेल, तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्हाला चालू असणाऱ्या औषध गोळ्या कमी किंवा कायमस्वरूपी बंद करायच्या असतील, भविष्यामध्ये तुम्हाला कुठलाही आजार होऊ द्यायचा नसेल आणि झालाच तर तो लवकरात लवकर दुरुस्त होऊ द्यायचा असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सकाळच्या या 12 वाईट सवयी आजपासूनच बंद करा. कारण बहुतांश वेळेला आपल्या हातून कळत न कळत या चुका होत असतात. त्याचं गांभीर्य जर आपल्या लक्षात आलं आणि आपण वेळीच जर सावध झालो तर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, मी नेहमीच आपल्याला आपलं आरोग्य मानसिक असेल, शारीरिक असेल, कौटुंबिक असेल, सामाजिक असेल, ते चांगलं राहण्यासाठी आपल्या जीवनशैलीमध्ये कुठले सकारात्मक बदल करायचे, आपला आहार विहारामध्ये कुठले सकारात्मक बदल करायचे याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती सांगत असतो. आपण देखील त्याला अतिशय चांगला प्रतिसाद देत असता. म्हणूनच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सकाळच्या अशा 12 वाईट सवयीबद्दल माहिती सांगणार आहे, ज्यामुळे आपलं संपूर्ण नुकसान होत चाललं आहे, आपला दिवस बर्बाद होत चालला आहे, दिवसेंदिवस आपली शारीरिक आणि मानसिक अवस्था ही अतिशय बेकार होत चाललेली आहे. त्यामुळे ही विनंती आहे की हा व्हिडिओ पुढे न ढकलता, स्किप न करता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची सवय आहे ती म्हणजे सकाळी उठल्या उठल्या कधीच मोबाईल बघू नका. हो मित्रांनो, शास्त्र असं सांगतं, सकाळी उठल्या उठल्या पहिल्या 20 मिनिटांमध्ये तुम्ही काय करता, काय ऐकता, काय बोलता, काय विचार करता यावर तुमचा संपूर्ण दिवस अवलंबून असतो. तुम्ही बघा, सकाळी जर तुम्ही एखादं छान भक्तिगीत ऐकलं तर दिवसभर तुम्हाला हेच गाणं तुमच्या मेंदूमध्ये वाजलं जाईल आणि तुमच्या मेंदूमध्ये अक्षरशः आनंदाच्या लहरी यायला लागतील. याच्या उलट जर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या कोणाबरोबर तरी भांडण केलं किंवा काहीतरी किरकिऱ्या झाल्या तर दिवस तुमचा बोर जातो. याचा अर्थ सकाळी पहिल्या 20 मिनिटांमध्ये तुमच्या मेंदूला काय खुराक मिळतो यावर संपूर्ण दिवस तुमच्या मेंदूवर अवलंबून असतो, तुमच्या मनावर अवलंबून असतो. त्यामुळे मोबाईल असेल किंवा TV असेल किंवा इवन पेपर देखील तुम्ही सकाळी सकाळी पहिल्यांदा वाचू नका. तुम्ही सरळ सरळ सकाळी योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन किंवा कुठल्या ना कुठल्या प्रकाराचा व्यायाम तुम्ही आवर्जून करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. भक्तिगीत ऐका किंवा प्रेरणादायी भाषण ऐका, प्रेरणादायी पुस्तक वाचा, जेणेकरून तुमचा दिवस अतिशय चांगला जाईल. या अतिशय बारीक बारीक चुका आहेत, परंतु या चुका दुरुस्त केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा चांगला सकारात्मक बदल होणार आहे, जेणेकरून तुमचं शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक सगळं विकास होणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये जास्तीत जास्त आनंद येणार आहे, हे लक्षात ठेवा. नंबर 2 मित्रांनो, दुसरी गंभीर चूक तुम्ही करू नका ती म्हणजे सकाळी वेळेवर न उठणं.
मित्रांनो, बरेच जण आपल्यापैकी अलाराम लावतात घड्याळामध्ये, मोबाईलमध्ये आणि तो अलाराम सकाळी उठल्यानंतर स्नूज करून 10 मिनिटासाठी पुढे ढकलून परत झोपून जातात. ही चूक कधीच करू नका, कारण हे मोबाईल मधला अलारामचं स्नूजचं जे बटन आहे, 10 मिनिटांनी वाजायचं जे बटन आहे ते म्हणजे आपल्या मेंदूला आळशी करण्याचं बटन आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठल्या उठल्या अशा प्रकारे अलाराम पुढे ढकलता, याचा अर्थ तुम्ही तुमच्या मेंदूला आळशी होण्याचं सिग्नल देत आहात. दिवसभराचं प्रत्येक काम तुम्ही पुढे ढकलणार आहात. याची सवय तुमच्या मेंदूला सकाळी सकाळीच लागणार आहे. मित्रांनो, रात्रभर 5 ते 6 तास झोपून सुद्धा जर तुम्हाला फ्रेश वाटत नसेल तर शेवटच्या या 10 मिनिटांनी किती फ्रेश वाटणार आहे, किती चांगली झोप येणार आहे. या उलट या अशा प्रकारच्या 10 मिनिटं एक्स्ट्रा झोपल्याने तुमच्या झोपेचे चक्र लगेचच तिथंच मोडणार आहे. स्लीप इनर्शिया तुम्हाला होणार आहे. याचा परिणाम म्हणून तुम्हाला निद्रानाशाचा आजार देखील होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. कारण जेव्हा अलाराम वाजतो तेव्हाच तुमच्या झोपेचं चक्र तिथेच तुटलेलं असतं. त्याला तुम्ही बळजबरीने उगाचच लोळण्यासाठी प्रयत्न करत असाल, झोपण्याचा प्रयत्न करत असाल तर तिथं निगेटिव्ह इफेक्ट तयार होतात आणि याचा परिणाम म्हणून तुमचा मेंदू, तुमची झोपेची अवस्था, जे सिरकडियन रिदम आहे हे शरीराचं डिस्टर्ब होऊन तुमचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. त्यामुळे जर तुम्हाला 5 वाजून 10 मिनिटांनी उठायचं तर 5 वाजून 10 मिनिटाचाच अलाराम तुम्ही लावा, परंतु 5 वाजता उठायचा आणि 10 मिनिटे परत तुम्ही एक्स्ट्रा घेऊ नका, लगेचच तुम्ही उठलं पाहिजे. यासाठी साधी सोपी ट्रिक आहे, जेव्हा अलाराम वाजेल तेव्हा तो अलाराम बंद करण्याच्या आधी तुम्ही अलाराम वाजेपर्यंत तुमच्या शरीराची जागेवरच झोपल्या झोपल्या हालचाल चालू करा, ज्याला आपण आळोके पिळोके देणे असं म्हणतो. हातपाय वेळेवाकडे करा किंवा अंग वेडवाकडं करा, उठून बसा, परत झोपा, गुडघे पोटाजवळ घ्या, परत लांब करा, अजून काहीतरी तुमच्या बसल्या बसल्या उठल्या उठल्या करू शकता, जेणेकरून तुमच्या शरीराचं रात्रभर मंदावलेलं जे रक्ताभिसरण आहे ते लगेचच सुरळीत व्हायला लागेल आणि तुमच्या मेंदूला सिग्नल जाईल की हे सगळे अवयव हालायला लागलेत आहेत, मांसपेशी हालायला लागल्या आहेत, याचा अर्थ आता उठायचा आणि तुमचा आळस कुठल्या कुठे पळून जाईल आणि तुम्ही जागे व्हाल. नंबर 3 मित्रांनो, तिसरी चूक बरेच जण करतात, ती अजिबात करायची नाही आणि ती म्हणजे सकाळी उठल्या उठल्या बरेच जण दार खिडक्या लवकर उघडत नाहीत, पडदे देखील उघडत नाहीत. पण असा अभ्यास आहे, सायकोलॉजी मानसशास्त्र असं सांगतो, ज्या घरातले पडदे लवकरात लवकर उघडले जातात, खिडक्या उघडल्या जातात, सकाळी ज्या घरामध्ये लवकरात लवकर पहिली सूर्यकिरण पडतात, सूर्याचा प्रकाश येतो, ज्या घरामध्ये नैसर्गिक हवा खेळती असते, त्या घरातल्या लोकांचं शारीरिक मानसिक आरोग्य एकदम चांगलं राहतं. त्या घरातले लोक आजारी पडत नाहीत. त्यातल्या त्यात त्या लोकांना श्वसनाचे विकार सुद्धा होत नाहीत आणि मानसिक विकार देखील लवकरात लवकर होत नाहीत. कारण जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठून खिडकी उघडता किंवा प्रकाश बघता उघड्या डोळ्यांनी, तेव्हा तुमच्या मेंदूला सिग्नल जातो की आता सकाळ झालेली आहे, दिवसाची सुरुवात झालेली आहे, तेव्हा तुम्ही उठायला चालू करता. परंतु जेव्हा तुम्ही आळस करून झोपता, तेव्हा खिडकी उघडत नाही किंवा पडदे उघडत नाहीत. मित्रांनो, आपल्या मेंदूला अंधाराची आणि प्रकाशाची खूप सवय असते. यावरच मेंदूच्या झोपेचं चक्र हे चालू असतं, ज्याला आपण सिर्केडियन रिदम असं म्हणतो. नैसर्गिक चक्र असतं. रात्री अंधार झाला की आपल्या शरीरामध्ये, डोक्यामध्ये, मेंदूमध्ये मेलाटॉनिन नावाचा हार्मोन स्रावला जातो, ज्याचा परिणाम म्हणून आपल्याला झोप यायला लागते. आणि सकाळी उठल्यानंतर जेव्हा सूर्यप्रकाश पडतो, सूर्याचा प्रकाश डोळ्याला दिसतो, तेव्हा हे मेलाटॉनिन कमी होतं आणि झोपेची अवस्था आपली जागृत अवस्थेमध्ये जाते. आणि त्यामुळेच आपल्याला सकाळी उठल्या उठल्या दार खिडक्या उघडायच्या आहेत, पडदे उघडायचे आहेत, जेणेकरून सूर्यप्रकाश आणि चांगली मोकळी हवा, नैसर्गिक हवा आपल्या घरामध्ये येईल आणि आपल्याला चांगला त्याचा फायदा होईल. नंबर 4 मित्रांनो, चौथी चूक बरेच जण सर्रासपणे करतात. सकाळी अंथरुणातून उठल्यानंतर आपापली अंथरूण पांघरून व्यवस्थित करत नाहीत, घड्या घालून ठेवत नाहीत, सरळ करत नाहीत. याचा अर्थ काय? तुम्ही म्हणाल आता आमच्या घरात बायका आहेत, आपण हे काय माणसांनी करायचं काम आहे का? का कोणी का असे ना, आपलं पांघरून आपलं अंथरूण हे व्यवस्थित केल्याने काय होतं, आपल्याला फायदा होतो, दुसऱ्यांचा फायदा होत नाही किंवा आपण काहीतरी हमाली करतोय असाही याचा अर्थ नाही. कारण जेव्हा तुम्ही अशा प्रकारे तुमचा अंथरूण पांघरून घडी घालता, व्यवस्थित करता, सरळ करता, वेळेला व्यवस्थित करता, त्यावेळेस तुमच्या मेंदूला शिस्तीची सवय अगदी दिवसाच्या सुरुवातीलाच लागते. दिवसभरामध्ये तुमचा मेंदू शिस्तीत राहतो, नाहीतर संपूर्ण दिवस तुम्ही बेशिस्त होता. लक्षात ठेवा, मेंदूला जसे सिग्नल तुम्ही द्याल, जसं तुम्ही ऑर्डर कराल तसा मेंदू वागत असतो. त्यामुळे मेंदूला शिस्त लावायचं हे आपल्याच हातात आहे. यासोबतच असं केल्यामुळे दिवसभरामध्ये जेव्हा तुम्ही काम करून त्या रूममध्ये येता, त्या खोलीमध्ये येता, तेव्हा त्या खोलीमध्ये आल्या आल्या तुम्हाला लगेचच फ्रेश वाटेल. तुम्ही बघा, जर तुम्ही बाहेरून कुठून तरी थकून आला आणि घरामध्ये बेडवरती सगळा पसारा पडला आहे, अंथरूण इकडे तिकडे पडलेला आहे, तुम्हाला तिथे बसू वाटेल, जाऊ वाटेल? अजिबात नाही. या उलट सकाळीच तुम्ही ही तुमची रूम आवरली असेल, सगळं सामान तिथल्या तिथे ठेवलं असेल आणि तुम्ही घड्या घालून व्यवस्थित ठेवल्या असतील तर तुम्हाला तिथे जाऊन बसावं वाटेल, फ्रेश वाटेल, तुमचा मेंदू उदास होणार नाही. मित्रांनो, मानसशास्त्र असं सांगतो, जेव्हा तुमच्या घरामध्ये खूप सारा पसारा पडलेला असतो, घाण असते, कचरा असते किंवा अजून काहीतरी अस्ताव्यस्त असते, अशा वेळी तुम्हाला डिप्रेशन, नैराश्य येण्याची शक्यता जास्त असते. आणि ज्या घरामध्ये सगळं सामान व्यवस्थित ठेवलेलं असतं, पसारा नसतो, अस्ताव्यस्त नसते, टापटीपणा जिथे असतो, स्वच्छता जिथे असते, तिथे आजार कमी येतात. तिथल्या लोकांची मानसिकता ही अतिशय सकारात्मक आणि चांगली असते. तिथले लोक सतत दिवसभर ॲक्टिव्ह असतात, असा अभ्यास आहे. नंबर 5, पाचवी चूक मित्रांनो बरेच जण सर्रासपणे करतात की सकाळी उठल्या उठल्या रात्रभर उपाशी असलेल्या शरीराला तंबाखू, गुटखा, मावा, सुपारी, सिगारेट, दारू यासारख्या विषारी पदार्थाचं सेवन करतात.
महिला असतील किंवा पुरुष असतील, बहुतांशी महिला सुद्धा सकाळी उठल्या उठल्या दाताला मिश्री लावतात आणि त्यांची दिवसभराची सुरुवात सुरू होते. बरेच लोक संडास होत नाही म्हणून तंबाखूचा इडा चघळतात आणि जातात. तंबाखू खाऊन संडासाला जाणं म्हणजे डोंगर पोखरून उंदीर बाहेर काढण्यासारखं आहे. तुम्ही जेव्हा तंबाखू खाता तेव्हा तंबाखूमध्ये असणारा निकोटीन तुमच्या शरीराला अक्षरशः पोखरून टाकतं आणि त्याचा परिणाम म्हणून एवढीशी संडास फक्त बाहेर येते. आणि एक वेळ तुम्हाला अशी येते की तंबाखू खाल्ल्याशिवाय संडासच होत नाही आणि याचा परिणाम म्हणून एक दिवस तुमच्या पोटामध्ये दुखायला लागते, संडासमध्ये रक्त यायला लागते किंवा काळी संडास व्हायला लागते. म्हणून तुम्ही दवाखान्यात जाता, इंडोस्कोपी केली तर डॉक्टर सांगतात कॅन्सरची गाठ आली आहे. मग कुठल्या हिशोबामध्ये पडलं? एवढंच नाही तर या तंबाखूमुळे, दारूमुळे तुमचं हृदय, रक्तवाहिन्यांचं आरोग्य धोक्यात येऊन तुम्हाला हृदयविकाराचा झटका येऊ शकतो, तुम्हाला पॅरालिसिस होऊ शकतो, तोंडाचा कॅन्सर होऊ शकतो. आता मग तुम्हीच मला सांगा की एवढं देवानं चांगलं दिलेलं सुंदर शरीर आहे, त्याचं नुकसान आपण अशा प्रकारच्या विषारी पदार्थामुळे करत असतो. हे देखील तुम्ही चूक करू नका. नंबर 6 मित्रांनो, सहावी सवय आहे सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या बाबतीमध्ये. म्हणजे सर्रासपणे बहुतांश लोक सकाळी गरम पाण्याने किंवा अतिशय कडक पाण्याने आंघोळ करतात. ही देखील चूक तुम्ही करू नका, कारण जेव्हा तुम्ही अशा प्रकारे गरम किंवा कडक पाण्याने आंघोळ करता तेव्हा तुम्हाला दिवसभर सुस्ती येण्याची शक्यता जास्त असते. शक्यतो थंडीचे किंवा पावसाळ्याचे दिवस वगळता तुम्ही इतर सीझनमध्ये गरम हवामानामध्ये उन्हाळ्यामध्ये थंड पाण्याने आंघोळ करा आणि थंडीच्या दिवसात सुद्धा तुम्ही जास्त गरम किंवा कडक पाण्याने आंघोळ करू नका, कोमट पाण्यानेच आंघोळ करा. त्याचं कारण असं आहे, त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही हे पाणी त्वचा वरती कडक स्वरूपात घेता तेव्हा तुमच्या त्वचेला खूप मोठं नुकसान होतं. त्वचेच्या मध्ये दररोज नव्या पेशी तयार होतात, जुन्या गळून पडतात. त्या नव्या पेशींना हे कडक पाणी सहन होत नाही. याचा परिणाम म्हणून त्यांना वेगवेगळे आजार निर्माण होतात, ते कोरडे पडायला लागतात, घामाची जी छिद्र आहेत ती देखील आजारी पडायला लागतात. घाम येण्याचं प्रमाण जे आहे ते असंतुलित होऊन तुम्हाला त्याचे देखील आजार निर्माण व्हायला लागतात. यासोबतच हे कडक गरम पाणी जर डोक्यावरून घेत असाल तर तुम्हाला केस गळती देखील होते. याचं कारण असं आहे, जेव्हा जेव्हा कुठल्याही वस्तूचा पदार्थाचा गरमाशी संबंध येतो तेव्हा ती वस्तू तो पदार्थ विघळतो, गरम होतो. अर्थातच जेव्हा हे गरम पाणी डोक्यावरती केसांच्या मुळावरती पडतं तेव्हा केसांची मुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमजोर होतात, प्रसरण पावतात आणि परिणाम म्हणून केस गळतीची समस्या निर्माण होते. तेव्हा जर डोक्यावरून जर तुम्हाला पाणी घ्यायचं असेल केस धुण्यासाठी तर अतिशय कोमट पाणी असणार, जास्त थंड नाही. मित्रांनो, जेव्हा तुम्ही सकाळी थंड पाण्याने आंघोळ करता तेव्हा तुमचा मेंदू दिवसभर सतर्क, अलर्ट आणि ताजं तवानं फ्रेश राहण्यासाठी अतिशय नैसर्गिक मदत होते. अक्षरशः यामुळे तुमच्या शरीरामध्ये एक चांगली ऊर्जा संचारते आणि दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटायला लागतं. तुम्ही करून बघा, तुमच्यापैकी कोणी दररोज असं 12 महिने थंड पाण्याने आंघोळ करत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.
नंबर 7 मित्रांनो, सातवी चूक बरेच जण करतात, सकाळी उठल्या उठल्या संडास किंवा लघवी वेळेवर न करणे. मित्रांनो, जर अशा प्रकारे जर तुम्ही संडास लघवी तुंबून ठेवत असाल कुठल्या ना कुठल्या कारणामुळे, बऱ्याचदा तुम्ही काय करता, सकाळी उठल्या उठल्या मोबाईल जेव्हा हातात घेता तेव्हा आपला मेंदू आपल्या आतड्याला संडास करण्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यासाठी अजिबात सिग्नल देत नाही, कारण तुमचं लक्ष कुठे आहे, सगळं मोबाईलकडे आहे किंवा इतर कुठल्या तरी गोष्टीकडे आहे. त्यामुळे ही चूक करू नका. तुमच्या मेंदूकडून लवकरात लवकर आपल्याकडे सिग्नल आली पाहिजेत, आतड्यांच्या हालचाली झाल्या पाहिजेत आणि तुम्ही लवकरात लवकर संडासाला गेले पाहिजेत. कोठा जर सकाळी सकाळी साफ झाला तर दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल आणि तुमचं शारीरिक मानसिक पचन शक्तीचं आरोग्य चांगलं राहील. नंबर 8 मित्रांनो, आठवी चूक आहे ते म्हणजे आंघोळीच्या बाबतीतच आहे. बरेच जण आंघोळ फक्त करायची म्हणून करतात, परंतु असं करू नका. 2 मिनिटात 3 मिनिटात तर लगेचच साबण लावतात, घाईघाईत पाणी घेऊन बाहेर येतात, पण असं करू नका. तुम्ही तुमच्या शरीरावर त्या पाण्याचा स्पर्श अनुभवा, मेंदूपर्यंत ते सिग्नल जाऊ द्या. सोबतच शरीराचा कानाकोपरा अक्षरशः चांगला चोळून मसाज करून तुम्ही स्वच्छ करा. त्यामुळे तुमच्या त्वचेवर जमा झालेली घाण, जी मळ आहे, तुमच्या घामाची जी छिद्र आहे ती चांगल्या प्रकारे मोकळी होतील. त्वचा देखील श्वासोश्वास घेत असते आणि अशा प्रकारच्या मळीमुळं, घामामुळं किंवा अंकुशित वातावरणामुळे, दिवसभर गच्च कपडे घातल्यामुळे, जास्त घाम आल्यामुळे तुमच्या त्वचेची छिद्र ही बुजून जाण्याची शक्यता असते आणि याचा परिणाम म्हणून त्वचा अक्षरशः गुदमरते आणि हे गुदमरलेली त्वचा पुन्हा चांगली मोकळी करण्यासाठी, ताजीतवानी करण्यासाठी तुम्हाला आंघोळीचा अतिशय चांगला फायदा होणार आहे. रक्ताभिसरण तर चांगलं हे चोळून घेतल्यामुळे सुधारणार आहेच, पण सोबतच त्वचा सुद्धा सुंदर होणार आहे, स्वच्छ होणार आहे, तुकतुकीत होणार आहे, त्वचेची टोन चांगली राहणार आहे. सुरकुत्या पडण्याचा जो प्रकार आहे त्वचेवरती तो त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होणार आहे, हे लक्षात ठेवा. नंबर 9, नववी चूक आहे, बरेच जण हल्ली संडासमध्ये मोबाईल बघतात. याचे 2 तोटे होणार आहेत. जेव्हा तुम्ही मोबाईल संडासमध्ये घेऊन बसता, बघत असता, स्क्रॉल करत असता, तेव्हा तुम्ही तिथं संडासमध्ये जास्त वेळ बसण्याची शक्यता असते. जेव्हा किंवा तुम्ही अशा प्रकारे जास्त वेळ बसता, त्यातल्या त्यात जर ते कमोड असेल किंवा इंग्लिश टॉयलेट असेल तर ते अशा वेळी तुमच्या गुदद्वाराच्या तिथल्याच भागावरती किंवा आतड्याच्या शेवटच्या भागावरती, पचनशक्तीच्या शेवटच्या पाठीवरती जास्तीचा दबाव येतो, तिथल्या रक्तवाहिन्यावरती दबाव येतो, त्या फुगतात आणि तिथे तुम्हाला मूळव्याध, पाईल्स, टिसुला या अशा प्रकारच्या गंभीर आजारांची लागण होण्याची शक्यता जास्त आहे. यासोबतच दुसरा एक तोटा यामुळे होणार आहे, जेव्हा तुम्ही संडास करताना मोबाईल बघता तेव्हा तुमचा मेंदूचं सगळं लक्ष हे मोबाईलमध्ये असणार आहे, जे की कोणाकडे असलं पाहिजे, संडासाकडे असलं पाहिजे.
संडासाच्या प्रक्रियेकडे असलं पाहिजे. मेंदू एका वेळी एकच काम करतो, ते परफेक्ट करतो. जर तुम्ही अशा प्रकारे मोबाईलमध्ये बघत असाल तर मेंदू आतड्याला हालचालीसाठी किंवा संडास साफ होण्यासाठी अजिबात सिग्नल देणार नाही, कारण मेंदूचं आणि आतड्याचं खूप जवळचं कनेक्शन आहे. चेतापेशीच्या माध्यमातून संडासाची जी प्रक्रिया पार पडते, जर तुम्ही मोबाईल न बघता मन लावून संडास केली म्हणजे बघा तुम्ही म्हणाल आता काय हा प्रकार, मन लावून संडास करणे आम्ही पहिल्यांदाच ऐकतोय. कुठलंही काम असू द्या शरीराचे, ते मन लावून करा, कारण याचं सगळा मास्टरमाइंड कोण आहे? ब्रेन आहे, मेंदू आहे. याचं जर लक्ष कुठेतरी दुसरीकडे असेल तर तुमचं कुठलंच काम चांगलं होणार नाही. गाडी चालवत असताना जर तुमचं गाडी चालवण्याकडे लक्ष नसेल, तुमच्या मनामध्ये मेंदूमध्ये दुसरे विचार असतील तर ॲक्सिडेंट होतो का नाही? अगदीच तसंच संडास करताना जर मोबाईल बघितला तर तुम्हाला तुमच्या आतड्यांचा ॲक्सिडेंट होईल आणि तिथं काहीतरी बाधा येईल, त्याच्या मार्गामध्ये अडथळा येईल, संडास खाली येणारच नाही, बद्धकोष्ठता होईल आणि हळूहळू तुम्हाला मूळव्याध होईल, जोर द्यावा लागेल आणि अशा प्रकारे तुमचं आरोग्य पूर्णपणे धोक्यात येईल. त्यामुळे ही देखील चूक तुम्ही अजिबात करू नका. टॉयलेट, बेडरूम आणि किचनला तुम्ही नो मोबाईल घेऊन अशा प्रकारची पाटी लावून टाका आणि कुठल्याही स्वरूपामध्ये काही झालं तरी या 3 ठिकाणी अजिबात तुम्ही मोबाईल बघू नका. नंबर 10 मित्रांनो, दहावी चूक बरेच जण सर्रासपणे करतात, ती म्हणजे सकाळी उठल्या उठल्या चहा कॉफी पिणं. ही चूक अजिबात करू नका. जर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या चहा कॉफी पित असाल तर तुमच्या पचनशक्तीचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं, तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. तो जरी जाणवला नाही तर तुमच्या पचनामध्ये बाधा येऊ शकते, लक्षात ठेवा. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला सगळ्यात पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे चूळ न भरता, दात न घासता, ब्रश न करता 1 ग्लास 2 ग्लास जेवढी तहान आहे तेवढी जास्तीत जास्त तुम्ही पाणी प्या. तुमच्या पोटाचा कोटा साफ होईल, आतड्यातील सगळी घाण संडासाच्या माध्यमातून बाहेर पडेल. रात्रभर उपाशी असलेल्या शरीराला, रात्रभर पाणी कमी पडलेल्या शरीराला अतिशय चांगलं सिंचन मिळेल, इरिगेशन होईल, शरीरामध्ये सगळ्या पेशी टवटवीत होतील, फुलल्या जातील आणि नक्कीच आनंददायी वातावरण सकाळी सकाळी याच्यामुळे तुमचं होईल. चहा कॉफी प्यायचा असेल तर तुम्ही जेवण झाल्यानंतर 1 तासाने बिन साखरेचा चहा किंवा बिन साखरेची कॉफी आवर्जून घेऊ शकता. त्यातल्या त्यात जर तुम्ही हर्बल टी घेत असाल किंवा ग्रीन टी घेत असाल तर ते अजून तुमच्या आरोग्यासाठी बेस्ट राहणार आहे. नंबर 11 मित्रांनो, 11वी चूक आहे सकाळी सकाळी नाश्ता न करणे किंवा नाश्त्यामध्ये चुकीचे पदार्थ ॲड करणं किंवा घेणं. मित्रांनो, जे लोक सकाळी नाश्ता करत नाही त्यांचं दिवसभर शरीराचं नुकसान होतं, कारण सकाळी नाश्ता करणं म्हणजे गाडीमध्ये पेट्रोल टाकून फिरायला जाण्यासारखं किंवा काम करायला जाण्यासारखं आहे. जर तुम्ही सकाळी नाश्ता करत नसाल तर विदाऊट पेट्रोल तुम्ही गाडी चालवण्यासारखं आहे. जर असं झालं तर तुमची गाडी मध्येच कुठेतरी बंद पडू शकते, त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. सकाळी लवकरात लवकर पौष्टिक नाश्ता घ्या. बरेच बेकरीचे पदार्थ, टोस्ट, खारी असतात किंवा अजून चहा चपाती करतात, असलं अजिबात करू नका.
तुम्ही परिपूर्ण नाश्ता करा, हवं तर लवकरात लवकर पोटभर जेवण करा. यानं काय होणार आहे, तुमच्या शरीरामध्ये चांगलं पोषण जाणार आहे, व्हिटॅमिन जाणार आहे, प्रोटीन जाणार आहे, कार्बोहायड्रेट जाणार आहे. याचा परिणाम म्हणून तुम्ही दिवसभर फ्रेश राहणार आहात. असं म्हटलं जातं की सकाळचं जेवण हे राजासारखं असावं, दुपारचं हे गरिबासारखं असावं आणि संध्याकाळचं जेवण हे भिकाऱ्यासारखं असावं. हे जर आपण लक्षात ठेवलं, आहाराच्या बाबतीत मधला नियम जर तुम्हाला पचनशक्तीचे जाऊ द्या, शरीराचा कुठलाच आजार होणार नाही. झालेला असेल तर तो सुद्धा चांगला दुरुस्त होऊ शकतो आणि बरा होऊ शकतो. नंबर 12, मित्रांनो 12वी चूक आहे ती म्हणजे दिवसभराच्या कामाचं व्यवस्थित नियोजन न करणं. मित्रांनो आज दिवसभर काय काय करायचं याची यादी न करणे. तुमच्या मनामध्ये ती यादी करू शकता किंवा कागदावरती, डायरीवरती यादी तुम्ही तयार करू शकता, जेणेकरून तुमच्या दिवसभरातील काम अतिशय चांगल्या प्रकारे टाइम टू टाइम व्यवस्थित होतील. तुमची धावपळ होणार नाही, गडबड होणार नाही. जे लोक त्यांच्या दिवसभराच्या कामाचे नियोजन करतात तेच आयुष्यामध्ये यशस्वी होतात. तुम्ही म्हणाल आम्हाला काही यशस्वी व्हायचं, आमचं सगळं झालं गेलं, परंतु यशस्वी होणं म्हणजे पैसे कमवणं, घर घेणं किंवा गाडी घेणं नाही, तर यशस्वी होणं म्हणजे काय, त्याची खरी डेफिनेशन माझ्या मताने अशी आहे की यशस्वी तोच माणूस आहे ज्याचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं आहे, जो नेहमी आनंदी आहे, समाधानी आहे, तोच यशस्वी आहे. हे लक्षात ठेवा. हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर या सगळ्या चुका तुम्ही आजपासून दुरुस्त करायला सुरुवात करा. याच्यामध्ये काहीही तुम्हाला अवघड जाणार नाही. काही चुका याच्यामधल्या अशा आहेत ज्या तुम्हाला सुटायला थोडासा वेळ लागेल, परंतु सातत्याने प्रयत्न केल्याने कुठल्याच गोष्टी अशक्य नाही हे मी तुम्हाला सांगतो. तो ते तुम्ही अवश्य लक्षात ठेवा. आणि तुम्हाला सुद्धा बऱ्याचदा याचा अनुभव आलाच असेल तर नक्कीच मित्रांनो या 12च्या 12 चुका तुम्ही दुरुस्त करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा. मी 100% खात्री देतो की तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं झाल्याशिवाय राहणारच नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे सकाळच्या या 12 वाईट सवयी तुम्हाला आजपासूनच सोडून द्यायच्या आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.